चला आज माझ्या पद्धतीने भरली मिरची बनवूयात. थोडी माझी पद्धतसुद्धा तुमच्या किचनमध्ये दरवळू द्या. तर आज ना थोड्याशा वेगळ्या पद्धतीने वेगळा मसाला तयार करून भरली मिरची कशी बनवायची हे पाहणार आहोत. नेहमी तीच तीच पद्धत, तोच तोच मसाला खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही पद्धत जरूर ट्राय करून पहा. तर इथे मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. थोड्याशा मोठ्या अशा मिरच्या घ्यायच्या आणि आता नेहमीच्या पद्धतीनेच आपल्याला मिरच्या चिरून घ्यायच्यात, जसं मी इथे दाखवते व्हिडिओमध्ये अगदीच त्याच पद्धतीने. तर मिरच्या कट करत असताना ना मला शक्यतो यामध्ये असणाऱ्या बिया अजिबात आवडत नाहीत. या थोड्याशा खाताना कचकच लागतात, यामुळे मी शक्यतो यामधल्या बिया काढण्याचा प्रयत्न करते. तुम्ही जर काढत नसताल किंवा तुम्हाला काढणं थोडंसं अवघड वाटत असेल तर मग तुम्ही तसेच ठेवलेत तरीसुद्धा चालेल, त्याचा काही इतका टेस्टमध्ये फरक पडत नाही. फक्त हलक्याशा कचकच लागतात म्हणून मी या काढते. फक्त देठाच्या साईडला बिया असतात तर थोडीशी बोटं आतमध्ये रोवून थोडंसं अशा मोकळ्या करून घ्यायच्या, मग सहज त्या निखळल्या जातात आणि व्यवस्थित निघतात सुद्धा. थोडीशी मेहनत लागते, पण जर तुम्हाला करायचं असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. तर याच पद्धतीने आता सगळ्या मिरच्या मी कट करून घेणार आहे. यामधल्या बियासुद्धा मी काढून घेणार आहे. तर इथे संपूर्ण मिरच्या साफ करून झालेल्या आहेत. या सध्याला साईडला ठेवूयात आणि तोपर्यंत यामधलं स्टफिंग बनवायचं आहे, यासाठी मसाला तयार करून घेऊ. तर पॅन घेतलेला आहे, पॅनमध्येच घालूयात अर्धा पळी तेल, साधारण दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायचं, एक छोटा चमचा जिरे सुद्धा घालायचे आणि यासोबतच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे सुद्धा घेतलेले आहेत. हलकीशी जिरी मोहरी तडतडायला लागलेली आहे. यासोबतच लगेचच मी यामध्ये ना एक मध्यम आकाराची वाटी आहे तेवढी वाटी भरून शेंगदाणे घेतले आणि एक छोटी वाटी भरून किंवा मग रेग्युलर वाटी असते त्या वाटीच्या अंदाजानुसार पाव वाटी भरून खोबऱ्याचे काप घेतलेत. खोबऱ्यावरती हलकासा डाग येईपर्यंत, रंग येईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम खूप हाय ठेवायची नाही बरं का, मीडियम किंवा मग लो टू मीडियमवरती तुम्ही ठेवू शकता. म्हणजे मग पदार्थ कसे व्यवस्थित असे भाजले जातात आणि स्वादसुद्धा छान खुलून येतो. तर इथे तुम्ही बघताय खोबऱ्याला हलकासा रंग यायला सुरुवात झाली आहे आणि जे शेंगदाणे आहेत ते सुद्धा हलकेसे तडकायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये ना कढीपत्त्याची पानं घालायची, भरपूर घालायची, कारण तसा तर कढीपत्ता खाल्ला जात नाही, साईडला काढून टाकला जातो. मग असा वाटणामध्ये वा-, वापरला की मग त्याचा कसा स्वाद संपूर्णपणे आपल्याला मिळतो. तर थोड्या वेळासाठी फक्त इथे मी कढीपत्ता परतून घेणार आहे आणि यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे डाळवं. तर एक छोटी वाटी भरून इथे मी डाळवं घेतलेलं आहे किंवा मग पाव वाटी तुम्ही म्हणू शकता. तर हे डाळवं आपल्याला छान हलका रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, डाळवं खूप आपल्याला भाजायचं नाही, म्हणून मी सगळ्यात शेवटी डाळवं घातलेलं आहे की जेणेकरून फक्त थोडंसं असं भाजलं जाईल. जर सॉफ्ट असेल तर थोडासा त्याला क्रंचीपणा येईल, थोडंसं कुरकुरीत होईल.
तर डाळवं तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला घालायचं नसेल तर याऐवजी तितकंच तुम्ही बेसन घेऊ शकता. सुरुवातीला हे बेसन भाजून घ्यायचं आणि मग डाळव्याऐवजी तुम्ही बेसनसुद्धा यामध्ये घालू शकता. पण मी खरंच अगदी मनापासून सांगते, या डाळव्यामुळे ना इतका छान मसाला तयार होतो ना, यासोबत तुम्हाला खाण्यासाठी चपाती किंवा भाकरीची सुद्धा गरज पडणार नाही. आणि ही जी आपली भरली मिरची करतोय की नाही, ही अगदी दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून खाऊ शकता. थोडीशी कोथिंबीर घालून परतून घेतलं आणि थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्येच बाकीचे मसाले सुद्धा घालूयात. पाव छोटा चमचा हळद घातली, दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घातली. चवीपुरतीचं मीठ सुद्धा आत्ताच यामध्ये घालायचं आहे. पाणी न घालता आपल्याला हे छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हा तयार केलेला जो मसाला आहे तो तुम्ही इतर स्टफिंगच्या भाज्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा वापरू शकता. भरली भेंडी सुद्धा यामुळे खूप स्वादिष्ट होते. तर तुम्ही कोणत्याही भाजीसाठी किंवा वरून मसाला तुम्हाला घालायचा असेल तर हा मसाला सुद्धा तुम्ही वापरू शकता, इतका चविष्ट होतो. तर मसाला इथे तयार झालेला आहे. हा हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये अगदी पंधरा ते तीन आठवडे तुम्ही छान टिकवू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि असा एकसंध असा मसाला तयार करून घेऊ की जेणेकरून हा मिरचीमध्ये भरताना आपल्याला सोयीस्कर पडेल. कारण कोरडा आहे तर कोरडा आपण मिरचीमध्ये भरू शकत नाही, म्हणून थोडंसं पाणी घालायचं. शक्यतो तेलाचा जास्त वापर करायचा नाही. बरेच जण हा मसाला मिक्स करण्यासाठी तेलाचा वापर करतात, तर मी फक्त इथे पाण्याचा वापर करणार आहे की जेणेकरून आतमधले जे साहित्य आहे स्टफ केल्यानंतर मिरचीमधलं हा जो मसाला आहे तो सुद्धा या पाण्याच्या वाफेमुळे ना व्यवस्थित असा शिजला जातो. तर इथे मसाला तयार आहे. आता यानंतर आपण हा मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. आता तुमच्यासाठी एक छोटीशी पण खूप महत्त्वाची टीप. मिरचीमध्ये मसाला भरत असताना खूप तो दाबून भरायचा नाही. जर तुम्ही दाबून भरलात मसाला तर तो व्यवस्थित वाफवला जात नाही. आता जर तुम्ही मोकळा थोडासा ठेवलात ना, मग मिरचीसुद्धा आतमधून व्यवस्थित वाफवली जाते आणि मसालासुद्धा व्यवस्थित शिजतो. यामुळे हा अजिबात कच्चा लागत नाही. जर तुम्ही यामध्ये बिया तशाच ठेवल्या असतील ना तर थोडासा कमीच मसाला भरा, खूप दाबून भरू नका. मिरच्या सगळ्या व्यवस्थित भरून झालेल्या आहेत. आता याच पॅनमध्ये दोन पळी तेल घेतलेलं आहे. एवढंसं तेल पुरेसं होईल, खूप अगदीच तेल घेऊन तळण्याची गरज नाही. आता या तेलामध्ये हलकंसं तेल गरम झालं की मिरच्या ठेवूयात. बरेच जण या मिरच्याच्या देठासुद्धा काढतात. खरं तर मी देठ नाही काढत, देठ असंच ठेवलं ना तर मग मिरची जी आहे उलटी पलटी करायला खूप सोपी पडते. जसं मसाला भाजताना गॅसची फ्लेम मीडियम होती तशीच मिरची परतताना सुद्धा गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित मिरच्या भाजून घ्यायच्या. एका वेळेस मिरच्यांची खूप जास्त दाट अशी गर्दी करायची नाही. व्यवस्थित जागा भेटली की सगळ्या बाजूने कशा मिरच्या आपल्याला व्यवस्थित भाजून घेता येतात. साधारण एक मिनिटभरानंतर या मिरच्या आपल्याला पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायच्या. तर तुम्ही इथे बघू शकता छान डाग यावरती आलेले आहेत.
संपूर्ण मिरच्या याच पद्धतीने आधी पलटी करून घेऊ आणि मग झाकण ठेवून वाफवून घ्यायच्यात. तर सुरुवातीला खूप वेळ असं झाकण ठेवायचं नाही, एक दीड मिनिटाच्या अंतरावरती पुन्हा एकदा झाकण काढायचं आणि पुन्हा मिरच्या आपल्याला पलटी करून घ्यायच्यात, कारण आपण एकाच साईडने या भाजून घेतल्या होत्या. तुमच्या लक्षात येईलच की हलकंसं पाणी किंवा हलकंसं मॉइश्चर सुटायला सुरुवात झालेली असते. मिरच्या संपूर्णपणे पलटी करून पुन्हा मी अधेमध्ये वर खाली करून ना छान अशा वाफवून घेतलेल्या आहेत. या मिरच्या वाफवण्यासाठी फार वेळ लागत नाही, साधारण एक पाच ते सात मिनिटांमध्ये मिरच्या तयार झालेल्या आहेत. व्यवस्थित वाफवल्यात, रंगसुद्धा छान आलेला आहे आणि मसालासुद्धा आतमधला व्यवस्थित शिजलेला आहे. तर या पद्धतीने अशा पद्धतीने मसाला तयार करून नक्की ही मिरची बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सकाळच्या घाईमध्ये तर आधीच तुम्ही मसाला बनवून ठेवू शकता किंवा स्टफ करून मिरच्या अशाच फ्रीजमध्ये एखाद्या डब्यामध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी फक्त वाफवून घ्यायच्या आहेत. आणि मग काय, सकाळी अगदी एक पाच दहा मिनिटांमध्ये तुमची भाजीसुद्धा तयार होईल. तर आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही recipe नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत recipe. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.